कातळशिल्पांच्या काव्याचं लेणं, एकविरा आईच्या आशीर्वादाचं देणं. जेथे दर्याचा राजाही डौलात डोलतो, तेथे बुद्धांचा धम्मही मौनात बोलतो. अशी ही निसर्गाची नवलाई, पांडवांची पुण्याई, नवसाला पावणारी माझी एकविराई. निसर्गाच्या सानिध्यात आणि डोंगराच्या कुशीत वसलेली आई एकविरा आणि शेजारीच जागतिक वारसा स्थळ असलेली कार्ल्याची लेणी. अशा अद्भुत आणि रहस्यमय ठिकाणाची आजची सफर असणार आहे. तर येथे कसं जायचं आणि काय पाहायचं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत असणार आहे. आई एकविराला जाण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. पहिलं ऑप्शन, पुणे आणि मुंबई या दोन्ही शहरापासून महामंडळाच्या बसने कार्ल्या फाटाला उतरता येतं. येथून रिक्षाने प्रत्येकी वीस ते तीस रुपयात थेट पायथ्याला पोहोचता येतं. आणि गाडी स्वतःची असेल तर या दोन्ही शहरापासून जुन्या मुंबई पुणे हायवेवरून थेट मंदिराच्या पार्किंगपर्यंत जाता येतं. तर ट्रेनचं ऑप्शन हे स्वस्त आणि परवडणारं आहे. मुंबईवरून लोणावळा आणि येथून पुणे लोकलने मळवली स्टेशनला उतरता येतं. तर पुण्यावरून पुणे लोणावळा या लोकलने अवघ्या पंधरा रुपयात मळवली स्टेशनला उतरता येतं. मळवली स्टेशनच्या बाहेर रिक्षांच्या रांगा असतात. ग्रुपमध्ये असाल तर दोनशे ते अडीचशे आणि एकटे असाल तर प्रत्येकी पन्नास रुपये दर आकारला जातो. हायवेच्या बाजूला असणाऱ्या कमानीमधून आपण थेट डोंगराच्या पायथ्याला पोहोचतो. वेळेची कमतरता किंवा चालण्याची अडचण असेल तर गाडी किंवा रिक्षाने गडाच्या अर्ध्यापर्यंत म्हणजे पार्किंगपर्यंत जाता येतं.
काय करायचं?
आता आपण पोचलो आहे एकविरा देवीच्या पायथ्याशी. आपण पायथ्याशीच दर्शन घेणार आहे, कारण वर जायला अजून एक दीड तास लागेल आणि आज संडे असल्यामुळे चार तास या गर्दीमध्ये जातील. तर आपण पायथ्याशी दर्शन घेऊन खूप बघूया आता काय काय बघता येते आपल्याला इकडे. चला तर.
आणि निसर्गाचा मनसोक्त आनंद घ्यायचा असेल तर पायरी मार्ग बेस्ट ऑप्शन आहे. थोडंच अंतर चालून आलं की एकविरा देवी पायथा मंदिर लागतं. ज्या व्यक्तींना काही कारणास्तव गडावर जाऊन आईचं दर्शन घेता येत नाही त्या भक्तांसाठी आई एकविरा गडाच्या पायथ्याला आली असं स्थानिक लोक सांगतात. छोटेखानी मंदिरात आई एकविरेची प्रसन्न मूर्ती आहे आणि समोर चरणपादुका आहेत. या पायी प्रवासाची सुरुवात आई एकविराच्या दर्शनाने होते. पायथा मंदिराच्या मागच्या बाजूनेच गडावर जाण्यासाठीचा पायरी मार्ग आहे. एकविरा देवीचा उदो उद असं म्हणून आपण पहिली पायरी चढायला सुरुवात करतो. या दगडी पायऱ्यांची चढण मध्यम श्रेणीतील असल्यामुळे चालताना फारशी अडचण येत नाही. निसर्गाच्या कुशीत घेऊन जाणाऱ्या पायऱ्या म्हणजे आनंदाची एक पर्वणीच. चालताना लहान थोरांचा उत्साह, जोडप्यांचं हितगुज आणि तरुणाईची ऊर्जा दिसतेच. कधी कधी थकवा जाणवला तर लिंबू सरबताचं दुकान, चॉकलेट चिक्कीचा स्टॉल आणि मस्त घुसळलेलं ताक असतंच की. काही अंतर चालून आल्यावर पहिला ब्रेक घेतला जातो तो धबधब्याजवळ. हा छोटासा धबधबा खळखळ करून त्याचं अस्तित्व दाखवून देतो आणि त्याच्या अगदी समोर पिक्चर परफेक्ट दृश्य दिसतं आणि येथूनच सुरू होते खडी चढण. आता मात्र थकवा जाणवायला लागतो, परंतु परिस्थितीचं ओझं डोक्यावर तोलून धरत चालणारे वयस्क पाहिले की आपल्याला एक वेगळीच ऊर्जा मिळते आणि आपण नव्या जोमाने चालायला लागतो. थोड्याच अंतरावर एकविरा पाच पायरी पादुका मंदिर आहे. या मंदिरातील खडकावर देवीचे पावले उमटलेले आहेत. एकविराईच्या दर्शनाअगोदर येथील दर्शन घेतलं जातं अशी प्रथा आहे. पार्किंगकडून येणारा रस्ता येथेच मिळतो. येथूनच पुढे दोन रस्ते एकत्र होऊन मुख्य मंदिराकडे जाता येतं. आतापर्यंत चालून घामाच्या धारा लागलेल्या असतात. मेकअप करून येणाऱ्या मुलींनी विशेष काळजी घ्यावी, कारण एकविराईचा डोंगर आहेच तसा. डोंगराची एक एक पायरी चढत असताना आपलं बाह्य बेगडी रूप निथळून मनाचं सात्विक रूप उभारी घेतं आणि या सात्विक मनाने.
आपण आईकडे निघतो. एकविराईचं मंदिर अवघ्या काहीच अंतरावर राहिलेलं असतं आणि एकविराईच्या पूजेसाठी आपण खरेदीला लागतो. एकविराईसाठी खणा नारळाची ओटी आणि पेढ्यांचा प्रसाद, तर स्वतःसाठी एक लाल भडक टोपी. अशी खरेदी पूर्ण करून आपण मंदिराकडे निघतो. थोडं पुढं गेलं की तिकीट घर लागतं. कार्ला लेण्याचा समृद्ध वारसा पाहण्यासाठी पंचवीस रुपयाचं तिकीट लागतं. हे अप्रतिम बौद्ध लेणं आपण पुढे पाहणारच आहोत. जाता जाता आपण तिकिटाची खरेदी करतो आणि एका स्वर्गीय रस्त्यावर आपला प्रवास सुरू होतो आणि स्वर्गालाही लाजवेल अशा ठिकाणी आपण येऊन पोहोचतो. उंच उंच शिळाखंड, त्यामध्ये खोदीव लेणी, त्यावर धबधब्यांच्या माळा, बाजूला एकविराईचं टुमदार मंदिर आणि त्याच्यासमोर नंदनवनासारखा निसर्ग. शब्दांनीही निशब्द होऊन अजून अबोल राहावं, डोळ्यांनीही नजर घेऊन अजून खोल व्हावं, या कवितेच्या ओळी येथे चपकल बसतात. एकविराईच्या दर्शनासाठी दर्याचा राजा अगदी वाजत गाजत येतो आणि या वाद्याच्या तालावर सर्वजण वय विसरून ठेका धरतात. तर महिलांचा सहभागही उत्स्फूर्त असतो. म्हणून तर या दर्याच्या राजाला उत्सवप्रिय म्हटलं जातं. मंदिराच्या समोरच देवीचा नगारखाना आहे. या दगडी नगारखान्यावर आई एकविरेचं नाव आहे. या नगारखान्यामध्ये आईसाठी नगारा वाजवला जातो. नगारखान्याच्या समोरच एक स्तंभ आहे. या स्तंभाबद्दल पुरेशी माहिती उपलब्ध नाही आणि या स्तंभाच्या बाजूलाच बाबाजी महाराज यांचं समाधी मंदिर आहे. मंदिरात बाबाजींची समाधी आहे आणि येथूनच आई एकविराच्या दर्शनासाठी रांग लागलेली असते. एकविराईच्या मंदिरासमोरच दर्शन मंडप आहे. एरवी मोकळा दिसणारा हा दर्शन मंडप नवरात्र आणि चैत्र पौर्णिमेच्या यात्रेला भाविकांच्या गर्दीने फुलून जातो. आपण दर्शनबारीला लागतो. थोड्या वेळाच्या प्रतीक्षेनंतर आपण मंदिराजवळ पोहोचतो. मंदिराचं सोनेरी रंगाचं प्रवेशद्वार एकविराईच्या जवळ आल्याचं ग्वाही देतं आणि आपण गाभाऱ्यासमोरच्या मंडपात प्रवेश करतो. समोरच चांदीच्या महिरपात एकविराईची प्रसन्न मूर्ती दिसते. कपाळावर ठसठशीत कुंकवाचा टिळा, नाकात भारदार नथ, डोक्यावर सोन्याचा मुकुट आणि गळ्यात सौभाग्यलंकार एकविराईच्या सौंदर्यात कित्येक पटीने वाढ करतात. संकटात तारणारी आणि नवसाला पावणारी अशी एकविराई.
एकविराईच्या बाजूलाच माता जोगेश्वरी यांची मूर्ती आहे. माता जोगेश्वरी ही एकविराईचा भाऊ काळभैरवाची पत्नी. या दोघींचं नातं ननंद भावजाईचं. तर या मंदिराच्या निर्मितीची कथा काहीशी रोमांचकच. एकदा पाच पांडव वनवासात असताना कार्ला परिसरात आले. एकवीरा आईनं त्यांची परीक्षा घेण्याचं ठरवलं. आईनं त्यांना दर्शन देऊन एका रात्रीत मंदिर बांधायचं सांगितलं. पांडवांनीही भक्तिभावाने एका रात्रीत मंदिर बांधून पूर्ण केलं. पांडवांच्या या भक्तिभावाने एकवीरा आई प्रसन्न झाली आणि तिने पांडवाच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वर दिला आणि तेव्हापासूनच आई एकविरा येथे कायमची स्थायिक झाली. एकविरा देवी हे रेणुका माता म्हणजे परशुरामाच्या आईचं रूप. भगवान शंकराच्या आशीर्वादाने रेणुका मातेचं नाव एकविरा झालं. एकविरा ही जलदेवता, त्यामुळे पाण्याशी संबंध असणारे आगरी कोळी बांधव यांचं हे कुलदैवत. हा दर्याचा राजा कित्येक शुभ कार्यात देवीची आठवण काढतो. कोणत्याही लग्नाचं पहिलं आमंत्रण हे देवीला असतं, तर लेकराचं जावळही आईच्या साक्षीनं काढलं जातं आणि नवस पूर्ण झाला की आईला कोंबडा उडवला जातो. एकवीरा आई हे कित्येकांचं कुलदैवत आहे. यामध्ये चांद्रसेनीय कायस्थ प्रभू, कुणबी, दैवज्ञ ब्राह्मण, आगरी, कोळी याचबरोबर इतरही समाजाचा समावेश आहे. एक उदाहरण द्यायचंच झालं तर ठाकरे घराण्याचं हे कुलदैवत आहे. अशी ही संकटात तारणारी आणि नवसाला पावणारी एकवीरा आईचं आपण दर्शन घेतो. समोरच एक चाफ्याचं झाड आहे. भाविक त्याची पूजा का करतात याचा संदर्भ अजूनही सापडला नाही. हे मंदिर लेण्याच्या अगदी समोर असल्यामुळे मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग नाही, त्यामुळेच आपण अर्धी प्रदक्षिणा पूर्ण करून लेणी पाहण्यासाठी निघतो. ही बौद्ध लेणी साधारण इसवी सन पूर्व पहिले शतक ते इसवी सन पाचवे शतक या कालखंडात बांधली. सव्वीस मे एकोणीसशे नऊ या तारखेला भारत सरकारने महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले. या लेण्याच्या समोरच सारनाथप्रमाणेच सिंहस्तंभ आहे. एकविरा मंदिराच्या पुढे गेल्यास पंचवीस रुपयाचं तिकीट देऊन आपण लेण्यात प्रवेश करतो आणि एक अद्भुत, अकल्पनीय, सुंदर आणि रोमांचकारी विश्व आपल्या समोर असतं. समोरच्या सज्जातील कातळ शिल्पांची रेखीव सुंदरता आणि भव्यता पाहून आपण निशब्द होतो. या सज्जामध्ये तथागत गौतम बुद्धांची कमळावर विराजमान असलेली मूर्ती आहे. त्याचबरोबर बाजूलाच मिथुन शिल्प आहेत, तर हत्तींची विशाल शिल्प नजरेत भरतात. हे सर्व ऐश्वर्य पाहून त्या व्यक्तींची कीव येते ज्यांनी बुद्ध संपवण्याचे अतोनात प्रयत्न केले, परंतु तथागत बुद्धांचा धम्म शाश्वत आहे. सज्जातील वैभव पाहून आपण चैत्यगृहात प्रवेश करतो.
आणि समोरील चैत्यगृहाची भव्यता पाहून डोळे दिपून जातात. समांतर रांगेतील सटीक स्तंभ, घुमटाकार पुष्परचना, त्यावरील कोरीव शिल्प, कलात्मक लाकडी संरचना आणि समोरील बौद्ध स्तूप पाहावं आणि पाहतच राहावं इतकं सुंदर दिसतं. हे चैत्यगृह बांधण्यासाठी कित्येक श्रमिक हातांनी अनंत परिश्रम घेतले असतील. परदेशी पर्यटक येथे आवर्जून येतात, कारण ती भारताची ओळख आहे. म्हणून तर अभिमान वाटतो या जागतिक वारसा स्थळाचा. चैत्यगृहातील स्तूपाचे दर्शन घेऊन आपण पुढच्या लेणीकडे निघतो. पुढच्या लेणीत प्रवेश करताच आपल्याला अर्धवट बांधणीचं एक लेणं दिसतं.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर अजूनही चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब करा. चला तर धन्यवाद.